नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो अगदी मनापासून आपल्या यूट्यूबवरील आपलं आवडतं चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत शनीच्या वक्री होण्याच्या आपल्या वृषभ राशीसाठीच्या परिणामांचा आढावा. अर्थात ही सर्व माहिती जी आपण घेत आहोत ते आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं आम्हाला बिलकुल म्हणायचं नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, विशेष करून आपण ज्या शनी ग्रहाच्या परिणामांची आता माहिती घेतो तो शनी ग्रह आपल्या मूळ कुंडलीमध्ये कसा आहे, शुभ आहे अशुभ आहे, त्याची दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहे का, हे मात्र आपल्याला त्यासाठी माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे आणि कृपया हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला ह्या कालखंडामध्ये अनुभवायला मिळतील. शिवाय काय करायचं आहे धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी संपूर्ण शेवटपर्यंत पहा. आणि हो मंडळी, अशी ज्योतिषशास्त्रातली रोचक माहिती आपल्या चॅनलवर नेहमीच घेण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, नवीन येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा मिळतं. चला तर मग आपल्या विषयाला सुरुवात करूया. मंडळी, सर्वप्रथम जाणून घेऊया हे ग्रहांचं वक्री होणं म्हणजे काय बरं असतं. तर मंडळी, आपल्याला माहिती आहे की सूर्यमालेतला प्रत्येक ग्रह हा एका विशिष्ट गतीने सूर्याच्या भोवती भ्रमण करत असतो, फिरत असतो. काही वेळेला या ग्रहांची फिरण्याची गती ही काहीशी मंदावते किंवा कमी होते, त्यामुळे हे ग्रह आपल्याला मागे जात आहेत असा भास होतो आणि यालाच ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांचं वक्री होणं असं म्हटलं जातं. म्हणजेच कोणताही ग्रह कधी मागे जात नाही प्रत्यक्षामध्ये, तर तो मा आपल्या फिरण्याच्या गतीमध्ये मागे पडतो. असे हे शनिग्रहाचं गोचर भ्रमण एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये हे नेहमीच अडीच वर्षांसाठी होत असतं. असा हा शनिग्रह एकोणतीस जूनपासून पंधरा नोव्हेंबरपर्यंत होणार आहे वक्री, म्हणजे जवळजवळ एकशे अडतीस दिवसांसाठी. कालखंड फार मोठा आहे. सध्या शनीचं गोचर भ्रमण कुंभ हे त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून सुरू आहे, म्हणजेच आपल्या राशीचा विचार करता कर्मस्थानातून कुंडलीच्या दहाव्या घरातून सुरू आहे. शनीच्या वक्री होण्यामुळे शनिग्रह त्याच्या मागच्या घरानुसार सुद्धा म्हणजे नवव्या स्थानानुसार म्हणजेच भाग्यस्थानानुसार सुद्धा आपल्याला फळं देताना दिसेल, कारण तो वक्री होतो म्हणजे मागच्या घराचं सुद्धा फळ देतो. थोडक्यात काय, तर दोन्ही घरांच्या फलप्राप्तीचा योग निर्माण होतो आहे. तर असा हा शनिग्रह तसंही आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आहे, भाग्येश आहे, योगकारक ग्रह आहे. सध्या शनीचा आपल्या दहाव्या घरातून गोचर भ्रमण सुरू आहे. कुंडलीमधलं दहावं घर हे ओळखलं जातं ते म्हणजे कर्मस्थान यासाठी. आणि यावरून काय बरं समजतं, तर आपल्या कार्यातील गती, प्रगती, वेग, वडिलांची साथ, सहकार्य, नोकरीमध्ये असणारी प्रगती, मनासारखी नोकरी प्राप्त होणं, करिअर. तसंच तर शनी मात्र हा शनिग्रह ज्या एकोणतीस जूनपासून वक्री होतोय तो दहाव्या आणि नवव्या ह्या दोन्ही घराच्या म्हणजे भाग्यस्थान आणि कर्मस्थानानुसार फळं देताना दिसून येईल.
मंडळी, महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंडलीच्या ज्या स्थानातून शनिग्रह गोचर भ्रमण करत असतो त्या स्थानासंबंधी आपली काम करण्याची जी इच्छा आहे त्यामध्ये या काळात निर्माण झालेली इच्छा ही जास्त प्रबळ झालेली दिसते. आपण आपले सगळे प्रयत्न कुंडलीच्या त्या घरासंबंधातल्या गोष्टी करत असता कुंडलीतल्या त्या घरासंबंधी आपल्या भावना अतिजागृत झालेल्या दिसून येतात. तर या एकशे अडतीस दिवसांच्या काळामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना शनी दहाव्या आणि नवव्या म्हणजे भाग्यस्थानाचे फळ निर्माण करतो, म्हणजे दोन्ही ठिकाणच्या भावना निर्माण होतील. ज्यांना अजूनही मनासारखी नोकरी कामाची संधी मिळत नव्हती त्यांना या कालखंडामध्ये आपल्या मेहनतीला मनासारखं फळ मिळताना दिसायला लागेल. आपल्या कार्याला भाग्याची योग्य अशी साथ मदत मिळताना दिसेल. मनासारख्या ठिकाणी कामामध्ये बदली मिळण्यासाठी, उच्च अधिकाराची प्राप्ती होण्यासाठी, थांबून राहिलेलं कामातलं जे काही प्रमोशन असेल, चांगल्या गोष्टी असेल ते मिळण्याची संधी या काळामध्ये निर्माण होताना दिसेल शनीच्या वक्री भवनामुळे. तर कामाच्या ठिकाणी वरिष्ठांची साथ आणि मार्गदर्शन सुंदर लाभेल. कामाच्या ठिकाणच्या वातावरणातील सकारात्मक बदल आपल्याला आनंद, समाधान आणि भरभराट देऊन जाईल. इतर आपल्या कौटुंबिक आणि व्यावहारिक कार्यामध्ये आपल्याला वडिलांची साथ सुद्धा उत्तम पद्धतीने मिळताना दिसेल. पितृ संपत्तीचे प्रश्नांची उत्तर या काळात आपल्या बाजूने झुकताना दिसतील. तर वडिलोपार्जित काम, व्यवसाय, आर्थिक गणित याची सूत्र आपल्या हाती यायला लागतील. नवम स्थानावरून धार्मिक कार्य, अध्यात्म याविषयीचे सुद्धा गोड परिणाम, सुंदर परिणाम आपल्याला मिळायला लागतील. त्यानुसार या कालखंडामध्ये रखडलेली काही धार्मिक कामं असतील, विधी असतील, पूजा, कर्मकांड ही सुद्धा आपल्या हातून या काळामध्ये होताना दिसतील. एखाद्या धर्मस्थळाला सुद्धा या काळात अचानक भेट देण्याचा योग येईल. तर ज्यांना शैक्षणिक किंवा धार्मिक कार्यामध्ये एखादं नवीन कार्य सुरू करण्याचा मानस होता त्यांना नवीन संधी त्या दृष्टीने निर्माण होताना दिसते, तेव्हा अवश्य लक्ष द्या. अशा कार्याशी संबंधित काही निर्णय सुद्धा आपल्याला राशीच्या मंडळींना घ्यायचे असतील तर अवश्य ह्या एकशे अडतीस दिवसांमध्ये असे निर्णय घ्यायला हरकत नाही. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, मंत्रशास्त्र, वेदशास्त्र, योगविज्ञान अशा विषयामध्ये नव्याने शिक्षण घेण्याची संधी अवश्य आपण घेऊ शकता किंवा ह्यामध्ये कार्यरत असाल तर नवीन संधी येते. काहींच्या बाबतीमध्ये मात्र आपल्या कामावरील लक्ष इतर काही गोष्टींमुळे उडण्याची शक्यता या काळात होताना दिसेल. थोड्या थोडा कामातला आळशीपणा वाढेल, तेव्हा अशा गोष्टींवर मात्र आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. इथे कृपया ध्यान ठेवा. अशा वक्री शनीची पहिली दृष्टी ही आपल्या बाराव्या घरावर पडत असल्यामुळे ज्यांचं इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये काम सुरू आहे, जी मंडळी एम एन सी कंपनीमध्ये नोकरी करत आहेत, मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये ज्यांचा कुठेतरी फॉरेन करन्सीशी संबंध येत आहे, किंवा जी मंडळी शिक्षण, नोकरी, व्यवसाय या निमित्ताने या काळामध्ये परदेशी जाणार आहेत, तसे आपलं आधीपासून जर नियोजन झालेलं आहे त्यांची कामं मात्र या काळात थोडी विलंबाने होताना दिसतील. त्यामुळे थोडा नाराजीचा सूर आपल्यामध्ये निर्माण होईल.
कामं होतील, परंतु थोडा विलंब वाढेल, काही ना काही अचानक अडचणी येतील. यासाठी आपल्यामधला संयम मात्र आपल्याला वाढवायचा आहे. हा अतिशय सुंदर उपाय आपल्याला करायचा आहे, संयम. तर जी मंडळी पहिल्यांदाच परदेशामध्ये काही कामानिमित्ताने जाण्याचं ठरवत आहे त्यांना परदेशी जाण्याचे योग या काळात निर्माण होताना दिसतील. शनीला तीन दृष्टी असतात, त्यातली दुसरी दृष्टी पडत आहे आपल्या कुंडलीच्या चतुर्थ स्थानावर. त्यामुळे या काळामध्ये आपण जर वाहन, एखादं मशीन, इलेक्ट्रॉनिक वस्तू, शेतजमीन, घर, घराची जमीन, महागडं फर्निचर खरेदी करणार असाल तर अवश्य त्या संदर्भात खरेदी करताना त्या सगळ्याची काळजी मात्र घ्या आणि मग खरेदी करा. अशा व्यवहारात किंवा वस्तूंमध्ये काही दोष किंवा काही कमतरता तर नाही ना, याची खात्री आणि काळजी घेणं अगत्याचं राहील. तसेच आपल्या आईच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये आपल्याला थोडी जास्त काळजी घ्यायची आहे या संपूर्ण एकशे अडतीस दिवसामध्ये. आता शनीची वक्रदृष्टी आपल्या सप्तम स्थानावर सुद्धा पडते आहे, ज्याला विवाहाचं स्थान म्हणून आपण अभ्यासतो. त्यामुळे जी मुलं मुली या काळामध्ये विवाह इच्छुक आहेत, विवाहासाठी प्रयत्न करतायत, त्यांना आपल्या विवाहाच्या प्रयत्नांमध्ये थोडीशी जास्त मेहनत करावी लागणार आहे. विवाहाच्या बाबतीमध्ये आपली सकारात्मक मानसिकता वाढवावी लागणार आहे, कारण बऱ्याचदा काही जणांची मानसिकताच तयार होत नाही. जी मंडळी भागीदारीत व्यवसाय करत आहेत त्यांनी परस्परांमध्ये, भागीदारांच्या परस्परांमध्ये सामंजस्याचं वातावरण निर्माण करणं आवश्यक राहील याचं भान ठेवावं. तर वैवाहिक जीवनामध्ये आपल्या आनंदात, सुखात वैचारिक भूमिका स्पष्ट करून राहिल्यास विचारातील एकमेकांच्या मतभेदाची शक्यता कमी करायला मदत होईल. प्रयत्न आपल्याला करायचे. काही असलं तरी या कालखंडामध्ये आपल्या कृतीला भाग्याची साथ मात्र कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने मिळताना दिसेल या एकशे अडतीस दिवसामध्ये. तसं पाहिलं तर शनी हा आपल्या वृषभ राशीसाठी शुभ योगकारक असल्यामुळे शनीच्या वक्री होण्यामुळे शनी फार मोठं नुकसान करेल असं काही दिसत नाही किंवा अशुभ परिणाम फार जोरकसपणे दिसेल देतोय असंही दिसत नाही. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ असेल त्यांनी मात्र विशेष काळजी घ्यावी. हीच काळजी आपल्या आईच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये विशेष घ्यायची आहे आणि स्वतःच्या बाबतीत सुद्धा आरोग्याच्या संदर्भात व्हायरल इन्फेक्शन, सर्दी, खोकला, ताप हे आजार दुर्लक्षित करून चालणार नाही. उपाय म्हणून या कालखंडात आपल्या राशीच्या मंडळीने शनीचा मंत्र ओम प्राम प्रेम प्रौम स शनीश्वराय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य पठण करा. तर मंडळी, ही होती आपल्या राशीला शनीच्या वक्री होण्यामुळे मिळणाऱ्या परिणामांची गणित. तेव्हा अवश्य काळजी घ्या आणि लक्ष द्या या बदलणाऱ्या घडामोडींकडे. या एकशे अडतीस दिवसामध्ये फार मोठा कालखंड आहे. मंडळी, हा विषय कसा वाटला अवश्य कळवा. विषय आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. तसेच मंडळी, ज्यांना वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल त्यांनी अवश्य आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मॅसेज करून आधी माहिती घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करावी. हे जे कन्सल्टेशन आहे ज्योतिष किंवा वास्तू हे आपल्याबरोबर ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच केलं जातं, त्यामुळे देश विदेशातून आपण आमच्याशी सहज जोडू शकता. तसेच ज्यांना रुद्राक्ष विविध ग्रहांची यंत्र, चैतन्य लहरी किंवा श्री सप्तशतीगुरुचरित्रसार ही पोथी मागवायची असेल त्यांनी अवश्य व्हॉट्सअपवरती आमच्याशी संपर्क साधावा. अधिक माहिती घ्यायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल माहिती दिलेली आहे, त्यासाठी अवश्य संपर्क करा. आणि आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो नेहमीच आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असतो. मंडळी, हे शनीचं वक्री भवन अत्यंत महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ जसा तुम्ही अभ्यासताय तसेच आम्ही दर महिन्याला बघा प्रकाशित करत असतो आपल्या प्रत्येक राशीचे मासिक राशी भविष्याचे व्हिडिओ, ते सुद्धा पाहायला विसरू नका, कारण त्या मासिक राशी भविष्याच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या त्या महिन्याबद्दल असलेले शुभ आणि अशुभ दिवस जाणीवपूर्वक आपल्याला सांगितले जातात. अवश्य त्याचा लाभ घ्या आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक दिलेली आहे, ती सुद्धा पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.